दुबईचा फ्युचर म्युझियम काय खास आहे? दुबई म्युझियम ऑफ फ्युचरवर काय लिहिले आहे, याबाबत सविस्तर वृत्त जाणून घ्या. जर तुम्हाला अरबी येत नसेल, तर तुम्हाला कदाचित प्रश्न पडला असेल की भविष्यातील संग्रहालयावर काय लिहिले आहे. मोहम्मद बिन रशीद अल मकतूम यांच्या कवितेचा अनुवाद येथे आहे. आपण शेकडो वर्षे जगू शकत नाही, परंतु आपल्या सर्जनशीलतेचे उत्पादन आपण गेल्यानंतरही बराच काळ वारसा सोडू शकते. भविष्यातील संग्रहालय पर्यटकांना 2071च्या एका काल्पनिक प्रवासावर घेऊन जाते. संग्रहालयात एकूण सात मजले आहेत, ज्यापैकी पाच मजले वेगवेगळ्या थीमवर आधारित प्रदर्शनांसाठी समर्पित आहेत. पर्यटकांचा प्रवास पाचव्या मजल्यापासून सुरू होतो आणि पाहुण्यांना प्रत्येक मजल्यावर घेऊन जातो. भविष्यातील संग्रहालय हे वास्तुशिल्पीय चमत्कार आहे. या चमकदार शहरात भविष्यकालीन आश्चर्यामागील दृष्टी आहे. भविष्यातील संग्रहालय हे दुबईच्या प्रभावी क्षितिजात भर घालण्यासाठी आणखी एक पर्यटन आकर्षण म्हणून बांधले गेले नव्हते, तर फेब्रुवारी 2022 मध्ये उघडलेल्या या चौरस आकाराच्या चमत्कारामागे एक सखोल दृष्टी आहे. पॅलिंड्रोम तारखेला उद्घाटन झाले 22/2/2022. हे किती छान आहे! दुबईचे शासक शेख मोहम्मद बिन रशीद अल मकतूम यांनी येत्या काही दशकांत आपल्या जगाला आकार देऊ शकणाऱ्या उदयोन्मुख तंत्रज्ञानाचे प्रदर्शन आणि अन्वेषण करण्यासाठी हे एक व्यासपीठ म्हणून कल्पना केली. 77 मीटर उंच असलेली एक महाकाय चांदीची अंगठी रात्रीच्या वेळी चमकणारी अरबी सुलेखनाने सजवलेली आहे. हे शिलालेख यादृच्छिक नाहीत, ते स्वतः शेख मोहम्मद यांचे भविष्याबद्दलचे उद्धरण आहेत. भविष्यातील कधीही न चुकवता येणारे संग्रहालय आहे. ही इमारत मानवतेचे मध्यभागी रिकामी जागा, पृथ्वी, त्यावर बसलेली हिरवी टेकडी आणि नवोपक्रमाचे अंडाकृती रचना प्रतिनिधित्व करते. संग्रहालयाचे ब्रीदवाक्य आहे, "भविष्य पहा, भविष्य घडवा." त्याचे सार उत्तम प्रकारे टिपते. जणू काही त्यांनी संग्रहालयाच्या वेशात एक टाइम मशीन बांधले आहे. यात समुद्रातील जलचर प्राणी, मासे, खनिज, जलीय वनस्पती यांनी भरलेल्या बायोटॅनिकल बाटल्या आहेत. भविष्यातील संग्रहालय शेख झायेद रोडवर एमिरेट्स टॉवर्स मेट्रो स्टेशनच्या अगदी शेजारी सोयीस्करपणे स्थित आहे. SATPUDA MIRROR news नेटवर्कचे YouTube channel like, subscribe, share करा आणि बातमी व जाहिरातसाठी संपर्क 9423497275.
Parthasarthi is a name derived from Sanskrit, meaning charioteer of Partha, Arjuna, referring to